शिवसेनेला संपवण्यासाठी दिल्लीत कट रचला गेला होता आणि त्यात कोण सामील होतं माहीत आहे का? हा गौप्यस्फोट महाराष्ट्राचं राजकारण हादरवू शकतो. नमस्कार मंडळी, मी अर्जुन आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र तीनशे साठ, महाराष्ट्रातील खरी राजकीय गोष्ट सांगणारं व्यासपीठ. आज आपण बोलणार आहोत एका खळबळजनक आरोपावर, ज्याने शिवसेनेच्या भविष्यासंबंधी नवं वादळ उठवलं आहे. महाराष्ट्रातील अशाच राजकीय उलगड्यांसाठी महाराष्ट्र तीनशे साठ ला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर दिल्लीत एक मोठी बैठक झाली होती, तीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत. त्यात चर्चा झाली, यापुढे हिंदुत्वामध्ये दुसरा वाटेकरी नको, शिवसेना संपवायचीच. हे विधान नुकतंच शिवसेनेचे संपर्क प्रमुख विनोद घोसाळकर यांनी उघड केलं असून राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. घोसाळकर यांच्या म्हणण्यानुसार एकनाथ शिंदे यांना बळ दिलं ते याच लोकांनी, नाहीतर एवढी मोठी बंडखोरी करण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. हा आरोप म्हणजे दिल्लीच्या सत्ता केंद्रावर थेट बोट ठेवणारा विधान ठरला आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. महायुतीकडून ठरलं आहे की मुंबई महानगरपालिकेबाहेर प्रत्येक पक्ष स्वबळावर लढेल. यामुळे अनेक ठिकाणी गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांना भीती आहे की जर भाजपाशी युती झाली तर आम्हाला आयात उमेदवारांना पाठिंबा द्यावा लागेल. घोसाळकर यांनी सांगितलं की भाजपाला शिवसेना ही हिंदुत्वाच्या मतांची वाटेकरी वाटते, म्हणूनच त्यांनी शिवसेनेला राजकीय समीकरणातून हटवायचा प्रयत्न केला. दोन हजार सतरामध्ये शिवसेनेने युती तोडली तरी त्रेपन्न आमदार निवडून आले. शंभरपेक्षा जास्त नगरसेवक मुंबईत विजयी झाले. म्हणूनच त्या काळी भाजपाला तडजोड करावी लागली होती. भाजपाने एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेनेत फूट पाडली आणि सत्ता मिळवली. पण आज स्थानिक पातळीवर ठाकरे गट भाजप आणि शिंदे गट दोघांनाही स्पष्टपणे विरोध करतो आहे. वरच्या नेत्यांच्या इच्छेपेक्षा तळागाळातील शिवसैनिक स्वबळावर लढूया असं म्हणताना दिसतात. घोसाळकर यांनी स्पष्ट सांगितलं, एकनाथ शिंदेंना बळ देण्याचा आदेश नरेंद्र मोदी आणि अमित शहांकडून आला होता. हे वक्तव्य म्हणजे दिल्लीवर थेट आरोप आहे आणि त्यातून आगामी निवडणुकांपूर्वी मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
सध्या ठाकरे गटाने भाजपापासून पूर्ण अंतर राखत शिंदे गटाशीही मर्यादित संवाद ठेवण्याचं धोरण स्वीकारलं आहे. पक्षातील कार्यकर्त्यांना स्पष्ट संदेश देण्यात आला आहे, भाजपाशी नातं ठेवायचं नाही, कारण त्यांनीच शिवसेनेचा विश्वास तोडला. घोसाळकर यांच्या या विधानांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा रंगवली आहे. खरंच भाजपाने शिवसेनेला संपवण्यासाठी कट रचला होता का, की हा फक्त राजकीय धुरळा आहे? तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये लिहा, शिवसेना खरंच संपवायचा कट होता का?